राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आज बीडच्या दौऱ्यावरती असून ते बीड मुक्कामी असणार आहेत. ajit pawar यांच्या विशेष उपस्थितीमध्ये उद्या बीडच्या वडवणी तालुक्यातील मुंडे पिता पुत्रांचा राष्ट्रवादी ajit pawar गटामध्ये पक्षप्रवेश होतो. त्याच पक्षप्रवेशाचे जे मंडपाचं काम आहे, जे डोम उभा करण्याचं काम आहे, ते युद्ध पातळीवरती सुरू आहे. कारण पावसाचं सावट या कार्यक्रमावरती असणार असल्यामुळे वॉटरप्रूफ मंडपचं देखील नियोजन बाबरी शेठ मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांच्याकडनं करण्यात आलं. आणि विशेष पाहायला गेलं तर हजारो कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. मात्र ajit pawar यांच्या स्वागतासाठी वडवणी शहरामध्ये मोठमोठे फ्लेक्स जे आहे ते लावण्यात आलेले या ठिकाणी चित्र पाहायला मिळते आपल्याला. आणि मोठ्या उत्साहात आणि मोठ्या थाटामाटात हा कार्यक्रम होणार आहे. मात्र जे बीड आणि त्याचबरोबर वडवणीमध्ये राजेभाऊ मुंडे आणि त्याचबरोबर बाबरी मुंडे यांच्याकडनं बॅनर लावण्यात आलेले, त्या बॅनरवरती माजी मंत्री dhananjay munde यांचा फोटो कुठेही दिसत नाही. मात्र या संपूर्ण कार्यक्रमाकडे राज्याचं लक्ष लागलेलं असणार आहे. विशेष पाहायला गेलं तर dhananjay munde यांचा फोटो नसल्यामुळे dhananjay munde यांना टाळून हा पक्षप्रवेश होतोय का, याकडे देखील सर्व राज्यासह बीड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. उद्या ajit pawar या ठिकाणावरून नेमके काय संबोधित करणार आणि बाबरी शेठ मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांचा पक्षप्रवेश नेमके कसा होतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र उद्याच्या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये dhananjay munde उपस्थित राहतात का याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. saam TVसाठी योगेश काशीद, वडवणी, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.